ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब.
शिवदारे प्रतिष्ठानकडून पूरग्रस्तांना दिवाळी साहित्य वाटप. दक्षिण सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्तांच्या आयुष्यातील अंधकार दूर करून त्यांच्या जीवनात पुन्हा एकदा आशेचा दीप लावण्यासाठी वि गु शिवदारे प्रतिष्ठान पुढे सरसावले आहे. या पूरग्रस्तांना दिवाळीचा सण आनंदाने साजरा करता यावा यासाठी माजी आमदार वि गु शिवदारे प्रतिष्ठानकडून दिवाळी साहित्य किट देण्यात येत आहे. या किट वाटपाचा शुभारंभ प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे यांच्या हस्ते करण्यात आले. रविवारी दक्षिण सोलापूर तालुक्यातील पूरग्रस्त 1000 कुटुंबांना वि गु शिवदारे प्रतिष्ठानकडून दिवाळी किट देण्याचा कार्याचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी शिवदारे प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर शिवदारे म्हणाले,
सीना नदीकाठचे जे गाव आहेत त्यामध्ये महापूर आल्यामुळं फार मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं, गरीब कुटुंबाचं नुकसान झालं होतं. शेतकऱ्यांचं तर मोठ्या प्रमाणात झालं, तसंच जे गरीब कुटुंब, जे मजूर लोक आहेत ते नदीकाठच्या आजूबाजूला राहतात, त्यांच्या घरामध्ये पाणी शिरून फार अतोनात नुकसान झालं होतं आणि काही गावाच्या लोकांनी आपलं घरदार सोडून 10-15 दिवस परगावी जाऊन राहिले होते. आम्ही 8 दिवसापूर्वीच ह्या भागातला सर्वांचा सर्वे दौरा केला, परंतु त्या वेळेस आम्हाला अशी परिस्थिती लक्षात आली की घरात कोणीच कुटुंब नाही आहे. म्हणून आम्ही एक विचार केला, वि गु शिवदारे प्रतिष्ठान व त्यांच्या सर्वांच्या मित्रमंडळी, मित्रपरिवाराकडून त्यांना दिवाळीसाठी काहीतरी अन्नधान्य द्यावं असं निर्णय झाल्यानंतर त्या सगळ्यांनी मिळून, मित्रपरिवाराने मिळून आम्हाला मदत केली, प्रतिष्ठाननी मदत केली आणि आम्ही आज जवळपास ह्या भागामध्ये 1000 किटचं सर्व तयार करून, पॅकिंग करून आजपासून वाटप करतो आहे. त्याचा शुभारंभ आज हत्तूर ह्या गावामध्ये होतो आहे. कारण न भूतो ना भविष्यती असं पाणी आल्यामुळं प्रतिष्ठानचे कामच आहे की ज्या ज्या वेळेस असे कुटुंबाला काही त्रास होतो त्यामध्ये प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना मदत करणे, जेणेकरून त्यांची ही दिवाळी आनंदाने असं म्हणता येणार नाही, परंतु त्यांच्या दुःखामध्ये सामील होऊन त्यांना काहीतरी आर्थिक, काहीतरी अन्नदानाच्या रूपात मदत करावी ह्या भावनेने मी आज किटचं वाटप करत आहे. सुरुवात हातूरपासून जी दखल घेऊन इन्फोसिस जी कंपनी आहे त्यांनीही आम्हाला मदत करण्याचे जाहीर केलेलं आहे. त्यांनी 500 किट तयार केले आहेत. त्या 500 किटमध्ये अन्नधान्य, चादर, बेडशीट, ताट, वाटी असं जवळपास 2500 रुपयाचं एक किट तयार करून आजही त्यांनी सकाळी शुभारंभ वांगी गावामध्ये केलेला आहे. म्हणजे जवळपास हे 8, 7.5, 8 लाख रुपये आणि त्याची किंमत जवळपास 12, 12.5 लाख असं 20 लाख रुपयाचं मदत आमच्या प्रतिष्ठानच्या मार्फत होत आहे. आम्ही इन्फोसिस कंपनीचं आमच्या प्रतिष्ठानच्या वतीनं आम्ही हार्दिक त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांचं आभारी मानतो.
या पूरग्रस्तांना दिवाळीचा सण आनंदाने साजरा करण्यात यावा यासाठी जीवनावश्यक वस्तू आणि दिवाळी फराळासाठी आवश्यक साहित्य देण्यात आले. शिवदारे प्रतिष्ठान नेहमीच सामाजिक बांधिलकी जपत असते. यापुढील काळात देखील आम्ही ही संवेदनाच जपू अशी ग्वाही यांनी दिली.
यावेळी प्रतिष्ठानचे संचालक तथा माजी सभापती डॉक्टर चनगोंडा हविनाळे, नागरी बँक असोसिएशनचे अध्यक्ष प्रकाश वाले, श्री सिद्धेश्वर सहकारी बँकेचे अध्यक्ष नरेंद्र गंभीरे, ज्येष्ठ संचालक तुकाराम काळे, श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे संचालक शिवानंद पाटील कुडल, विद्यासागर मुलगे, श्री सिद्धेश्वर बाजार समिती संचालक नागन्ना बनसोडे, श्री स्वामी समर्थ सूत गिरणीचे संचालक राजशेखर भरले, सूर्यकांत पाटील, सोमनाथ कोळी, सीताराम डुंगे, बरूरचे शकील कुडले, होनमर्गी सोसायटीचे अध्यक्ष बसवराज हसापुरे, रजाक निंबाळे, माजी उपसरपंच राजू कोळी, महेश नरसगुंडे यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.